सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आता आपल्याला बघायला मिळून प्रतापला सोडून ज्यावेळेस रविराज हा त्याच्या घरी येतो त्यावेळेस आता त तन्वीच्या बेडरूममधील भयानक सत्य रविराज समोर येऊन जेव्हा ते सत्य आता रविराजला समजते तेव्हा आता सेकंदाचाही विचार न करता वाऱ्याच्या वेगाने रविराज त्या सत्याचा जाब विचारण्यासाठी जेव्हा सायलीकडे येतो आणि सायलीला ते सत्य दाखवतो आणि ते सत्य दाखवून आता रविराजने सायलीला विचारलेल्या एकाच प्रश्नाने सायली हीच खरी तन्वी असल्याच्या सत्याचा आता रविराजला मोठा उलगडा होताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि जेव्हा आता सायली हीच तन्वी असल्याचे सत्य रविराज समोर येते तेव्हा आता आपोआप ते पूर्णाई समोर येऊन सेकंदात पूर्णाई कसा सायलीचा सून म्हणून स्वीकार करते हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. तेव्हा हा video शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता घरी आलेल्या रविराज समोर असे कोणते सत्य येते आणि ते सत्य खरे आहे की खोटे आहे यासाठी विचारलेल्या प्रश्नाला सायली कशी रविराजच्या परीक्षेत पास होते आणि मग एकेका सत्याचा उलगडा होत जात तन्वीचा खरा चेहरा समोर येऊन सायली हीच तन्वी असल्याचे सत्य कसे रविराज समोर येते आणि मग उडतो तो कसा मोठा धमाका हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता भर कोर्टात आता संतोषने सायलीला दिलेल्या पुराव्याचा पेनड्राईव्ह कोर्टाला दाखवून आता अर्जुनने महिपतला सक्त कारावासाची शिक्षा मिळवून दिलेली असते. तर आता सायलीने आपला जीव कसा धोक्यात घालून आता तो पुराव्याचा पेनड्राईव्ह कसा मिळवला आणि किडनॅप झालेले असताना देखील तो पुराव्याचा पेनड्राईव्ह कसा बाईकमध्ये लपून ठेवला आणि त्यानंतर मात्र अर्जुन सायलीने तो पेनड्राईव्ह कसा पुन्हा मिळवला आणि तो पुरावा मिळवून देखील इकडे प्रतापने रविराजांना जे वकीलपत्र दिले होते त्यासाठी रविराजांची भेट घेऊन तो आता महिपतचा पुराव्याचा पेन ड्राईव्ह आता कसा कोर्टाला दाखवतो आणि त्यामुळे आज खऱ्या अर्थाने आपण सुटलो आणि सायलीने आज सुभेदारांची सून म्हणून कर्तव्य केले आणि खाल्ल्या मिठाला जागली हे सत्य आता प्रताप आणि पूर्णाई समोर आलेले असते. आणि आज खऱ्या अर्थाने सायलीने स्वतःचा जीव धोक्यात घालून प्रतापला लागलेला काळा डाग पुसलेला असतो आणि खऱ्या अर्थाने आता सायलीचे महत्त्व हे सुभेदारांना समजलेले असते. आणि आता सर्वजण घरी येताच आता सायलीची वाह वाह आणि उदो उदो करतात. सुभेदारांच्या घरात आता आनंदाला पारावार उरलेला नसतो.
तर आता इकडे रविराज मात्र कोर्टातून सरळ त्याच्या घरी आलेला असतो आणि त्याच्या बेडरूममध्ये बसून विचार करत असतो. इकडे मात्र तन्वी ही नागराजची भेट घेऊन आता पाठीमागच राहिलेली असते. तर आता रविराज विचार करतो की महिपत हा एवढा राक्षसी प्रवृत्तीचा होता हे आपल्याला समजलं देखील नाही आणि आपण त्या महिपतला आता देव माणूस समजत होतो, पण हुशार अर्जुनने अखेर त्याचा खरा चेहरा आपल्यासमोर आणला आणि आपल्याला जे जमले नाही ते या अर्जुनने करून दाखवले. आणि अर्जुन आपल्याला जीव तोडू तोडू सांगत होता की महिपत शिकरे कसा आहे, पण आपण त्यावरती विश्वास ठेवला नाही. तर आता रविराजांच्या डोक्यात विचाराचे काहूर माजलेले असते आणि रविराज विचार करतो की महिपतने आपल्याला तो कसा देवमाणूस असल्याचे पटवून दिले, आपण त्यावर विश्वास ठेवला, पण निघाले तर उलटेच. याचा अर्थ ही साक्षीसुद्धा आता या महिपतसारखीच खोटारडी असेल का? मधुकर पाटलाच्या विरोधात, अर्जुनच्या विरोधात जाऊन आपण या साक्षीची केस घेतली, तर आता आपण सत्याच्या बाजूने लढत आहोत की असत्याच्या बाजूने हेच काही रविराजांना कळायला तयार जा नसते. एवढ्यात आता रविराज हा तन्वीच्या बेडरूममध्ये जातो. तर आता तन्वीच्या बेडरूममध्ये जाताच मात्र तिथे एक खूप मोठी भयानक घटना घडलेली असते. जेव्हा आता रविराजने सायलीचे ते गाठोडे बघितलेले असते आणि नागराजने ते गाठोडे आता कपाटावर फेकून दिलेले असते, पण नीतीच्या योगायोगाने आता ते गाठोडे कपाटावरून तिथेच खाली समोर पडलेले असते आणि रविराज तिथे येताच पुन्हा रविराजला ते गाठोडे दिसते. लगेचच त्या गाठोड्यावरती मधुभाऊंनी सायलीचं नाव लिहून ठेवलेलं असतं. तेव्हा ते गाठोडे आणि सायलीचं नाव बघताच रविराजला मोठा धक्का बसतो आणि म्हणतो की हे गाठोडे तर आश्रमातले दिसते आणि पोलिसांनी ज्यावेळेस आश्रम सील केला होता त्यावेळेस हे गाठोडे देखील पोलिसांनी जप्त केलेले असावे, पण हे इथे कसे आणि यावरती सायलीचं नाव कसं? तर आता लगेचच रविराज ते गाठोडे सोडतो आणि त्यामधील ते फोटो, ती साई तन्वीची बाहुली, तन्वीचा लहानपणीचा फोटो हे सर्व रविराज समोर येते आणि त्या क्षणी आता रविराजांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. रविराज विचार करतो की हा फोटो, ही बाहुली हे तर सर्व माझ्या लहानपणीच्या तन्वीच्या वस्तू आहेत आणि या इथे गाठोड्यावरती कशा, आणि या गाठोड्यावरती तर सायली नाव लिहिलेलं आहे, म्हणजे हे सर्व नेमकं काय आहे? तर आता लगेचच वाऱ्याच्या वेगाने रविराज ह्या सायलीला विचारण्यासाठी सुभेदारांच्या घरी आलेला असतो. तेव्हा इकडे सुभेदारांच्या घरात आनंदी आनंद झालेला असतानाच रविराज तिथे येतो. तेव्हा रविराजला बघून सगळेजण डचकतात. तर लगेचच पूर्णाई म्हणते की रविराज आपण इथे? तर रविराज म्हणतो की हो पूर्णाई, आज मी एका सत्याचा न्यायनिवाडा करण्यासाठी आलो आहे. आणि लगेचच रविराज हा सायलीकडे बघतो तेव्हा सायलीसुद्धा अवाक होऊन आता रविराजकडे बघत असते. तर आता रविराज हा सायलीसमोर येत सायलीला ते गाठोडे दाखवतो आणि म्हणतो की सायली, हे गाठोडे सोडून यामधील ज्या वस्तू आहेत त्या वस्तू कुणाच्या आहेत एवढं मला अगोदर सांगशील का? तर सायली म्हणते की दाखवा बरं, उघडा ते गाठोडे. तर लगेचच रविराज ते गाठोडे सोडतो. तर त्यामध्ये तो सायलीचा लहानपणीचा फोटो आणि त्या वस्तू बघून सायली म्हणते की रविराज सर, अहो या वस्तू तर माझ्या आहेत आणि तुम्हाला कुठे मिळाल्यात? मधुभाऊंनी आश्रमात माझ्या या वस्तू सुरक्षित ठेवल्या होत्या आणि त्यासाठीचे गाठोडेही तयार केले होते आणि ते गाठोडे म्हणजे हेच, पण हे तुम्हाला कुठे मिळाले? तर आता सायलीच्या बोलण्याने रविराजांच्या काळजाचा ठोका चुकून पायाखालची जमीन सरकलेली असते. रविराज विचार करतो की सायली तर म्हणते या वस्तू सर्व माझ्या आहे, म्हणजे ही तर माझी तन्वी आहे. या फोटोत ती तर लहानपणीची तन्वी दिसते, म्हणजे आता सायली ही दुसरी तिसरी कोणी नसून तन्वी आहे का हे सत्य पटकन आता हुशार रविराजाच्या लक्षात आलेले असते. पण आता तन्वी म्हणजे तिकडे प्रिया ही तर ऑलरेडी आपल्या घरी राहते, मग हे सर्व काय आहे? यामुळे आता रविराजांचे डोके चक्रावून गेलेले असते आणि लगेचच पूर्णाई पुढे येत त्या वस्तू बघते आणि तोंडाला हात लावत म्हणते की रविराजा, या तर तन्वीच्या वस्तू आहेत, या तुमच्याकडे कशा? तेव्हा रविराजच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. रविराज म्हणतो की सायली, तू खात्रीने सांगते की हे हा फोटो या सर्व वस्तू तुझ्या आहे म्हणून? तर सायली म्हणते की अहो, तुम्हाला जर खात्री वाटत नसली ना आणि माझ्यावर विश्वास नसला तर तुम्ही मधुभाऊंना विचारा. जेव्हा मी लहानपणी मधुभाऊंना सापडले होते तेव्हा माझ्यासोबत या वस्तू होत्या आणि मधुभाऊंनी प्रत्येक आश्रमात येणाऱ्या मुलींच्या वस्तू सेपरेट करून त्याचे गाठोडे तयार करून ठेवले आहे आणि तसेच हे माझे गाठोडे त्यांनी ठेवले होते. तेव्हा आता रविराजांच्या पायाखालची जमीन सरकते आणि पटकन आता रविराज हे सायलीला खाली बसवायला सांगतात आणि तिचा पाय तळपाय दाखवायला सांगतात. तर लगेचच सायली ही तिचा तळपाय वर करून दाखवते आणि सायलीच्या पायावरील ती तुळशीपत्राची खूण आता डायरेक्टली रविराजांच्या डोळ्यासमोर आलेली असते आणि त्या क्षणी रविराज हा तोंडाला हात लावतो आणि प्रियाने तिच्या पायावर असलेली तुळशीपत्राची खूण या सायलीच्या पायावर सुद्धा ही तुळशीपत्राची खूण कशी? आता रविराज पूर्णाईला म्हणतो आणि रविराज म्हणतो की पूर्णाई, आता खरं काय आणि खोटं काय हे याची तूच परीक्षा घेऊन तूच पडताळा घे. तर आता पूर्णाई समोर सुद्धा सर्व ते येताच आता पूर्णाई म्हणते की मला तर या सायलीचा काय भरोसा वाटत नाहीये. तर आता रविराजला पूर्णाई म्हणते की एक काम करा, मधुकर पाटलांची तुम्ही भेट घ्या आणि त्यांना सत्य विचारा. तर आता सायली हीच तन्वी असल्याचे आता आता रविराजांच्या तर लक्षात आलेली असते, पण आता खात्री पटण्यासाठी रविराज हे लगेचच आता मधुकर पाटलांची भेट घेण्यासाठी निघतो. तर आता जाताना रविराज हा फक्त सायलीकडे बघत असतो आणि सायली हीच आपली तन्वी आहे हे सत्य आता रविराज समोर येऊन आता रविराज मधुभाऊंची भेट घेऊन मोठ्या सत्याने आता सायलीचा कसा तन्वी म्हणून स्वीकार करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.